पहाटेचे साडेपाच झालेले आहे आणि आमची अर्धवट अर्धवट झोप चालू आहे. तर आता आम्ही आराम करतो आणि मग नंतर बोलते मी. चला, तुम्ही बघितलं सकाळी साडेसहा वाजता आम्ही आलो आणि आल्याच्यानंतर चहा घेतला आणि झोपलो, तर डायरेक्ट साडेदहा वाजताच उठलो. खूप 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 दमलो होतो आम्ही. चोवीस तासाचा प्रवास होता आम्हा सर्वांचा. परिबेला तरी झोपत होत्या सारख्या सारख्या, पण मनोजची आणि माझी अजिबात झोप झाली नाही. आणि मा आम्हा मला मला जेव्हा झोप लागायची तेव्हा मग बेलासारखी आवाज देत होती मम्मी मम्मी, मग ती झोप अशी परत निघून जायची. तर आता ब्रेकफास्ट करणार आहोत. तर मग ब्रेकफास्टमध्ये वडापाव असणार आहे. उमेश गेलेला आहे वडापाव आणायला. आणि इथे कसं आल्याच्या नंतर कसं एक तर थकवा राहतो आणि मग कसं थोडासा आराम केल्याच्या नंतर तेवढंच फ्रेश वाटतं. तर आणि आता वातावरण माहिती आहे का इतकं छान आहे, पाऊस नाही पडत आहे पण एकदम ढगाळलेलं वातावरण आहे आणि गरम होत नाही आहे, मस्त असा वारा सुटलेला आहे. आणि इथलं जे मी जिथे राहते ना, म्हणजे मम्मीचं जिथं घर आहे ना, तर तिथलं आजूबाजूचं जे वातावरण आहे ना ते एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. आणि जेव्हा पण भरपूर पाऊस असतो, पावसाळ्याचा सीझन असतो, तर डोंगरावरनं पण असं पाणी वाहतं आणि खूप सुंदर दिसतं. पॉसिबल झालं तर मी वरती टेरेसवर जाणार आणि टेरेसवरनं तुम्हाला हा पूर्ण व्ह्यू दाखवणार, कारण की आजूबाजूला आहे ना पूर्ण शेती होत असते, तर त्यामुळे मग एकदम हिरवगार दिसतं आजूबाजूला.
आणि चहा घेईन मी थोड्या वेळात. मम्मीची पण लगबग सुरू झालेली आहे. आता जेव्हा आम्ही येतो तर मम्मीची कशी थोडी लगबग सुरू होते, हे बनवायचं ते बनवायचं हे ते नाही का. पण सुरुवातीचे दोन दिवस जे असतात ना ते खूप महत्त्वाचे असतात. आराम करणं खूप गरजेचं असतं, नाही तर तो थकवा जर गेला नाही ना तर मग काही पुढचे जे जे दिवस आहे ना ते व्यवस्थित जातच नाही, म्हणजे थोडंसं थकल्यासारखंच वाटतं. परत टायमिंगचा प्रॉब्लेम, तर आता तीन चार दिवस ना टायमिंगचा प्रॉब्लेम होईल आम्हाला, पण नंतर मग इथल्या टाईमनुसार आम्हाला सवय होईल. आता म उमेशची वाट बघते मी, तो कधी वडापाव घेऊन येतो. आणि आम्हाला तर असं आज तर पोहे किंवा असं उपमा किंवा असं काय खाय खायची इच्छा झाली नाही. परीला सांगितलं वडापाव मागवते, तर एकदम खुश झाली ती. तर ती म्हणते मला जायचं होतं उमेश मामासोबत, तर तिला म्हटलं का तो पटकन जाऊन घेऊन येणार. चला आता मम्मीने चहा ठेवलेला आहे, चहासुद्धा घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. नेहमी मी तुम्हाला लक्झमबर्गचं वातावरण दाखवते, आता इगतपुरीचं वातावरण दाखवते बघा. काल आषाढी एकादशी निमित्त मम्मीने घरात सगळ्यांसाठी म्हणजे मम्मी आणि उमेशसाठी साबुदाणे वडे बनवले होते. तर आज परत ती आमच्यासाठी साबुदाण्याचे वडे आणि शेंगदाणे चटणी बनवते. तर तिची बघा किचनमध्ये लगबग चालू झाली. कुकरमध्ये ऑलरेडी बटाटे बॉईल होत आहे आणि परिबेलाला बॉर्नविटाचं दूध आणि वडापाव येणारच आता थोड्या वेळात. आणि मी तुमच्यासोबत जी साबुदाण्याच्या वड्याची रेसिपी शेअर केलेली आहे ती ॲक्च्युली मम्मीचीच आहे. तर मम्मीकडनंच मी रेसिपी ती शिकलेली आहे. तर मम्मी तू मागच्या वेळेस ढोकळा बनवला होता ना, तर तो ढोकळा सगळ्यांना खूप आवडला होता. तर सगळे म्हणत होते असं डिटेलमध्ये पूर्ण ढोकळ्याची रेसिपी पाहिजे.
हा. रेसिपी.
तर मी हो हो म्हटले आणि म्हटलं शेअर पण करणार, पण नंतर वेळच मिळाला नाही अगं.
हा ना.
तर म्हटलं ठीक आहे, नंतर दाखवू जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा.
हो ना.
आणि मग मी चहा पण बनवून ठेवलेला आहे, पण आता नको चहा घ्यायला, वडापाव सोबतच चहा घेऊ आम्ही. आणि परीला तर प्रचंड आवडतो माझा वडेपाव आहे बघा, तिथं आता बिस्किट खाणं चाललंय. ये कसं वाटतंय आईच्या इकडे येऊन?
छान.
हा, आणि झोप झाली?
हा, पण दिले तर नाही गप्पे.
लागलो दीदीला थोडस. तू काय पिते?
हम्म. चकलेट काय?
बिस्किट का? आणि तू कुठे आली आता?
आपण त्याला आलो.
आपण इंडियाला आलो. अच्छा, इंडियाला आलो का? हम्म. चला खा. तर इथे वडापाव आहे बघा, वडापाव आणलेले आहे एकदम गरम गरम उमेशने.
यो यो मोठं.
आणि इथे आहे लाल चटणी आणि हिरव्या मिरच्या, आणि इथे आहे गोड चटणी. तर ही काय एवढी काय आवडत नाही, ही लाल चटणी आणि हिरव्या मिरच्या.
मी टाकतच
यो यो मोठं.
हो काय
यो यो मोठं.
एवढं मोठं आहे?
बाबा, यो यो मोठं.
एक नंबर आहे, गरम गरम आहे ना एकदम.
हम्म. वडापावची बातच वेगळी आहे.
हम्म बघा
मी अजून ट्राय नाही केलंय.
तिखट लागलं, पाणी घ्यायचं. वडापाव खाऊन झाला. ॲक्च्युली खूप तिखट होता वडापाव. परीला पण खूप तिखट लागला ना परी. चटणी खूप तिखट होती, लाल कलरची जी होती ना चटणी ती खूप तिखट होती. चला आता नाश्ता झाला, चहा वगैरे घेते मी, चहा देते सगळ्यांना आणि मग बोलते तुमच्यासोबत. बेलाची आंघोळ झाली छान आणि पोनी बांधली मस्त आणि हा छान छान फ्रॉक घातला. बेला तुला आवडला का हा फ्रॉक? हा ना, छान छान दिसते बेल.
हे मला आवड, हे माझे फेवरेट फ्रॉक आहे.
आ हे तुझं फेवरेट फ्रॉक आहे का? हां ठीक आहे, छान छान. ठीक आहे चला. मम्मीची तयारी चालू आहे इथे साबुदाणा वडा बनवायची. ते इथे मम्मी दह्याची चटणी बनवते, जी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे मम्मीची रेसिपी. आणि ते साबुदाणे ऑलरेडी भिजवलेले आहे. आणि आता वाजलेले आहे साडेबारा, साडेबारा पावणे एक झालेले. जस्ट फ्रेश झाले मी आणि ॲक्च्युली अजून थकवा आहे. सकाळी आराम केला होता तरी पण आता थोडंसं थकल्यासारखं वाटतंय. कमेंट्स आले होते, कोमलताई तू उपवास केला नाही का? तर हे बघा, एवढं एवढा चोवीस तासाचा प्रवास आहे आणि एवढ्या प्रवासामध्ये उपवास ठेवणं अशक्य आहे, कारण की असं बाहेर काय फराळाचं मिळत नाही आणि फराळाचं मी घेऊन घेऊन किती घेऊन गेले असते आणि दिवसभर एवढं फराळावर राहणं पॉसिबल नव्हतं. आणि आषाढी एकादशीचा उपवास तुम्हाला माहिती दीड दिवसाचा असतो आणि ट्रॅव्हलमुळे ना मला विकनेस आला असता, त्यामुळे मला यावेळेस आषाढी एकादशीचा उपवास धरता आला नाही. तर काय हरकत नाही, मी नेहमी म्हणते श्रद्धा महत्त्वाची असते. आता मम्मी काय करते, गरमागरम साबुदाणे वडे बनवते, तर मी खाते. तर अगोदर मी कसं नाश्ता वगैरे केला होता, म्हटलं असं छान आंघोळ वगैरे करते तर फ्रेश वाटणार. आणि हे खाल्ल्याच्या नंतर परत थोडासा आराम करणार मी. आणि पाऊस बाहेर पडतोय, सकाळी टेरेसवर जायचं होतं ॲक्च्युली, पण पॉसिबल झालं नाही. थोडासा पाऊस कमी झाला ना तर मी टेरेसवर जाते आणि तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते. आणि असं गावाकडचं कसं असा व्ह्यू वगैरे बघायला खरंच भारी वाटतो. तर चला मी अगोदर ना मस्त साबुदाणे वडे एन्जॉय करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. गरमागरम साबुदाणे वडे झालेले आहे आणि या तळलेल्या मिरच्या, आणि या मिरच्या जास्त तिखट नाही आहे मम्मीने सांगितलं, एकदम छान लागतात खायला. आणि पाऊससुद्धा मस्त पडतोय, तर अशा पावसामध्ये गरमागरम असं काही खायला मिळालं, स्पेशली असं तळलेलं, तर एकदम भारी वाटतं. तुम्ही सुद्धा या साबुदाणे वडे खायला. मी आता चहा ठेवते, आम्हाला टॅरेसवर जायचं आहे चहा घ्यायला. आणि गवती चहा पण मम्मीने आणून ठेवला होता, कारण की मम्मीला माहिती मला गवती चहा खूप आवडतो. आणि सकाळपासून मम्मी आवरतच होती आणि आम्ही येतो तेव्हा मम्मीची एवढी लगबग चालू असते ना, म्हणून मम्मीला म्हटलं थोडा वेळ तू आराम कर, मी आता चहा वगैरे ठेवते, ॲटलिस्ट मी तिला चहा तरी देते. बाकीचं थोडंफार घरातलं आहे ते पण मी आवरून घेईन. आणि आपली आई तर घरात नेहमी काम करत असते, पण मला असं वाटतं जेव्हा मला मी इथे येते मला पॉसिबल होतं तर मम्मीला नक्की मी हेल्प करण्याचा प्रयत्न करते.
फ्रेश असा गवती चहा. आणि इथे सकाळी सकाळी भाजीवाले सुद्धा येतात. मला असं वाटतं आठ आठ सव्वा आठ झाले होते तेव्हा शेतकरी येतात इथे भाजीपाला विकायला कॉलनीमध्ये. तर मम्मीला कसं कधी कधी मग मार्केटला जायची गरज पडत नाही, मग इथूनच भाजी घेते.
पण ते तसं असतं, ते निघून जातं ना. मग मला अं, दुसरी चप्पल.
चहा झाला आपण ठेवतो. चला आता आपण टेरेसवर जाऊ. इथून छोटासा रस्ता आहे, आपण चाललो आता वरती टेरेसवर.
कुठे होती पॅरिस?
कुठे आहे बेला वरती टेरेस?
तिथे मागे. तिथे उंदीर आहे ना पण.
उंदीर येतो का इकडे?
चला बघ व्यवस्थित आहे वर.
अजूनही येते, तो गेला तो फिरायला.
हे बघा इथून इथं असं वरती चढलो का असं पूर्ण असं इथून बघा.
चल जा ना.
हा हो, वरतून अजून भारी.
हो, पण आपण ते वरतून दाखवू अजून.
चला हो या.
मी बघितलं पॅरिस पहिल्यापासून.
हम्म
पहिल्यापासून.
हा, मी पहिले बघितलं होतं, आईसोबत जात होते ना मी.
शूज खराब होणार नाही बघा आता. हा मागच्या वेळेस आले होते ना तर मला वेळच मिळाला नव्हता वरती यायला. हे बघा, हे आहे आपलं वरचं टेरेस
हे आता दिसते, पहिले हे नव्हतं.
आणि आता समोर.
आणि इथून तुम्हाला आता इथला व्ह्यू दाखवते समोरचा. पाण्यात नका जाऊ, पाण्यात नका जाऊ. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं का ही पूर्ण शेतीची जागा आहे आणि इथून पण एक असा छोटासा आहे ना असा वॉटरफॉल आहे, मधूनच रस्ता आहे. आणि आता पाऊस पडत नाही, पण कंटिन्यू जेव्हा पाऊस पडतो ना तर हे समोर जेवढे पण डोंगर दिसत आहे ना तिथून असं खाली असं पाणी पडतं तेव्हा इतकं भारी दिसतं ते. आणि तुम्हाला माहिती आहे इगतपुरी फॉग सिटी म्हणून खूप फेमस आहे. खूप लांबून लोक येतात इगतपुरीला फिरायला. इथे वेगवेगळे वॉटरफॉल्स आहे, अशोका धरण आहे, बाहुली डॅम आहे. हे बघा, हे असं निसर्ग रम्य वातावरण असतं इगतपुरीमध्ये जेव्हा पावसाळा असतो तेव्हा. हे बघा कुठं मागे काही घरं सुद्धा आहे.
काय आहे? हे काय आहे?
मनोजला म्हटलं तुम्ही घ्या चहा, नाही तर गार होऊन जाईल चहा.
येस.
असं होतं ना, किती छान आहे.
पूर्ण शेती.
हे बघा यांचं पाण्यात खेळणं चाललंय दोघींचं, ते इतकं एन्जॉय करताय.
मी घेते अजून जास्त. अन्न माझे शूज खराब झाला, पण चांगलं पाणीवर जाऊ.
म्हणून तुम्हाला हे शूज घेऊन आले मी, कारण की मला माहिती ते पाऊस असतो आणि म्हणून हे कसं वॉटरप्रूफ असतात. हा काय नाही बाबू, ते निघून हो वॉश करून घेऊ.
वॉश करून घेऊ पहिले.
हा खराब होते अजून.
आणि हे आम्ही टर्कीवरनं घेतले होते ऍक्च्युली ना हे शूज.
नाही, आपण आपण इटलीवरून कोणतरी घेतलं होतं.
हम्म.
नाही टर्कीवरून घेतले होते परी. हे कुठे चालली तू?
आपण खाली आपण खाली जाऊ.
का बरं खाली जाऊ?
मग मग नाही पाहिजे.
नाही पाहिजे तुला? ठीक आहे आपण जाऊ खाली मग.
चल आता.
चल आता येते मी, थांब.
इथून सरळ बघा दत्ताचं मंदिर दिसतंय.
हो
हम्म.
जाऊन दाखवते तुम्हाला. हे बघा दत्त मंदिर आहे. आणि जेव्हा दत्त दत्त जयंती असते किंवा गुरुवार असतो ना, तेव्हा आहे ना त्या मंदिरात खूप अशी गर्दी असते आणि सकाळी सकाळीच भजनाचा आवाज सुद्धा येतो.
आजूबाजूचा परिसर खरंच खूप सुंदर आहे.
हो ना.
आपण नेहमी ना अं, म्हणजे आता आपण युरोपमध्ये फिरतो, अं, तिथल्या नेचरबद्दल माहिती आहे, स्वित्झर्लंड, ऑस्ट्रिया तिथे सुंदर आहे.
हम्म.
पण मला असं वाटतं की आपलं इंडिया पण काही खूप म्हणजे कुठे कुठल्या गोष्टीमध्ये कमी नाही आहे.
हम्म.
मे बी थोडं मला असं वाटतं मेंटेनन्सची गरज आहे.
हा.
अं, आता तुम्ही बघा इगतपुरी हे जास्त कमर्शियल प्लेस नाही आहे, त्यामुळे छान अं, त्याची जी नेचरची ब्युटी आहे तशीच प्रिझर्व आहे.
पप्पा पप्पा मग खाली जायचं.
हा बेला, आपण हो जाऊया. आपण ना इगतपुरीमध्ये ज्यावेळी पण पॉसिबल होईल आपण ना एक छान व्हिडिओ बनवू इथल्या नेचरचा.
हो. हो.
आपण डोंगरांच्या जवळ सुद्धा जाऊ आणि खरंच छान वाटेल तो व्हिडिओ पण बघायला.
हो. हो. तेच ना. आणि भरपूर जण मला हे पण म्हणतात, तुम्हाला माहिती आहे का कोमल, आम्ही ना या या ठिकाणी गेलो होतो आणि इगतपुरी लागलं का आम्हाला लगेच तुझी आठवण येते.
हम्म, हम्म.
तर ते बघून इतकं भारी वाटतं, म्हणजे लोक इतके कनेक्ट झालेले आहे ना, इगतपुरी आलं का लोकांना लगेच माझी आठवण येते नाही का असं.
हो. हो, आता सगळ्यांना माहितीच आहे की तू इगतपुरीची आहे आणि अं, तर मग त्यावेळी पण पास होत असतील त्यांना वाटत असेल अरे कोमलचं गाव आहे.
हो ना, कोमलचं गाव आहे.
<chuckles>
हो ना. चला, ट्रेनचा पण आवाज येतो इथून.
हम्म. म्हणजे परफेक्ट गावाचा लुक आहे इथे, गावाचा टच आहे, गावाचा फील आहे इथे एकदम.
हम्म.
छान वाटतं इथे मस्त.
परिबेला गेल्या होत्या उमेश सोबत आणि कालपासून आहे ना त्याला इतक्या चिटकलेल्या आहे. प्रत्येक आता दिवसात ना आता हे तिसऱ्या का चौथ्यांदा वेळेस आहे का ते गेलेले बाहेर आणि त्याला म्हणतं आम्हाला खाऊ घेऊन दे, खाऊ घेऊन दे, खाऊ घेऊन दे, खाऊन दे. तेव्हा गेल्या मस्त फिर. आणि इथे हेच राहतं जेव्हा आपण आहे ना असं अं, म्हणजे आपण माहेरी किंवा असं कुठे सासरे आलो ना, तर मुलांना असं ते बाहेर फिरणं, इझिली बाहेर जाणं, त्या गोष्टी ना सोप्या होतात नाही का. तिथे आपल्या इथे सगळ्या गोष्टी लांब असतात आणि वेदरचा एक मोठा प्रॉब्लेम प्रॉब्लेम असतो.
हो. काय ग, काय घेतलं आता?
काय घेतलं?
कमी कमी दोन घेतलं.
गमी दोन घेतलं? चला खाऊ गुल्ले, चला.
ॲक्च्युली पाऊस चालू आहे ना, तर लाईट गेलेली आहे आता आमच्या घरची, म्हणजे सगळ्यांचीच लाईट गेलेली आहे मोस्टली. तर असंच असतं, खूप जोराचा पाऊस पडत असला तर मग लाईट जातेच आणि दोन तीन तासाने येते, नाहीतर मग कधी कधी दिवसभर राहत नाही ना मम्मी. आणि मम्मी आता बघा मेथीची भाजी निवडते, तर बघूया आज काय बनवते मम्मी आणि तसं तुम्ही तुम्हाला दाखवेन. आणि ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं पाणीपुरी खायला आता, पण पाऊस इतका जोराचा येतोय. मग पाऊस गेला का आम्ही जाऊ पाणीपुरी खायला. परिबेला दोन्ही मागे लागलेले आहेत, तर म्हटलं पाऊस थांबला तर जाऊ आपण. चला, आता वाजलेले आहे संध्याकाळचे सव्वा सात आणि खूप पाऊस पडून गेला. आता पाऊस नाही आहे, तर आम्ही चाललो आहोत पाणीपुरी खायला. बेला झोपली आणि सकाळपासून खूप खूप खेळत होती ती आणि दमली सुद्धा होती. हे बघा, चल चला आपण जाऊया.
सकाळी वडापाव खाल्ला तिने आणि आता पाणीपुरी.
पाणीपुरी
तिखट आहे का? थोडं मिडियम सांग. अजून गोड पाणी टाकायचं का त्याच्यात? नाही ना?
तिला तिखटच आवडतं. आता एक एक केलं अजून पाणीपुरी, दाबेली वगैरे घे.
दाबेली खूप दिवस झाले मी खाल्ली नाही, तर मी दाबेली घेतोय.
हम्म आणि उमेश पण दाबेलीच घेणार आहे.
उमेश आणि मी दाबेली.
दाबेली. हा, हे माझीच. हम्म.
ट्रेंडिंग टाकतो, ट्रेंडिंग टाकतो.
ॲक्च्युली मगाशीच लाईट आली, दीड तास लाईट नव्हती. आणि तुम्हाला मी नेहमी म्हणते काय इगतपुरीला खूप जास्त पाऊस पडतो आणि इथं खूप असा जोराचा पाऊस आला ना तर लाईट लगेच जाते. कधी कधी दिवसभर नसते, कधी कधी दोन तीन तास जाते. पण आज तर खूपच उशिरा आली लाईट आणि जसा पाऊस थांबतो तर लाईट परत येते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं आम्ही टेरेसवर गेलो होतो, अर्धा तास थांबलो होतो आणि खूप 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 भारी वाटत होता. वर वरतून व्ह्यू खूप भारी वाटत होता, त्यामुळे आम्ही थांबलो होतो. चहासुद्धा घेतला, त्याच्यानंतर पाणीपुरी खाल्ली. आणि अशी क्रेविंग होते जेव्हा आपण असा पहिला दिवस असतो ना भारतामध्ये, जेव्हा आपण पोहोचतो तर अशी खूप क्रेविंग होते पाणीपुरीची, बाकीची चाटची. तर मनसोक्त पाणीपुरी खाल्ली आणि परीने पण खाल्ली. तर त्याच्यानंतर घरी आलो, मग काय ना गप्पा वगैरेच मारत बसलो. तर असा होता हा आजचा दिवस आणि थकवणारा दिवस. थोडासा थकवा आहे अजून माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसत असेल. दोन तीन दिवसामध्ये थोडंसं नॉर्मल होईल. ॲक्च्युली थकवा मला एवढा येत नाही, पण तुम्ही बघितलं लक्झमबर्गमध्ये ना कंटिन्यू माझं काम चालू होतं, त्यामुळे तो ऑलरेडी थकवा होता. त्याच्यानंतर मग हा चोवीस तासाचा प्रवास, त्यामुळे अजून जास्त थकवा. नॉर्मली एवढे चोवीस तास लागत नाही, पण हा लांबचा प्रवास होता खूप आणि थकवणारा होता, झोप पण झाली नव्हती. त्यामुळे असं वाटतं व्हिडिओ एंड करते आणि लगेचच मी झोपते. तर असा होता हा आजचा दिवस. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.